चला इथे बघा आपली 12 व्हेज थालीची ऑर्डर आहे, त्यातली आपण पहिली 6 वाढलेली आहेत आणि बाकीचे 6 बघा मी इथे रेडी करतोय. म्हणजे कसं टाईम गॅप नाही झाला पाहिजे ना जास्त. ते इथे आता थालीमध्ये आपल्याकडे काय काय आहे, ही आपली कोणती भाजी आहे, वालीच्या शेंगाची भाजी.
वालीच्या शेंगाची भाजी, मटकी बटाटा रस्सा भाजी.
इकडे मिसळ टाईप आपण मटकी बनवली आहे, मटकीची यूज. आणि इकडे लाल मट बनवली आहे, वरण भात, बटाट्याची भजी आहे, आमरस आहे, भाकरी. आणि आपण मोदक बनवलेले ते कुठे आहेत? ओके, हे झाले ना आपले 6चे 6 थाली एकदम रेडी झालेत बघा. वा. ओके, एक आपण बाहेर बघूया, सर्व चालू करतो, तो गेट बीट चालू आहे का बघूया. लाईट्स लावून देतो तुम्हाला, वरचे पण लाईट्स लावतो या. हे आपले 3 थाल्या गेलेत बघा, आपले तिन्ही स्टाफ आपले 3 थाल्या घेऊन गेलेत. आता इकडे आपण बाकीचे थाल्या वाढतोय बघा, हे 3 जातील पाठोपाठ. तर इथे बघा आपले मोदकसुद्धा झालेले आहेत. आपल्या 12 ताटं गेली वरती, आता 24 मोदक वरती पाठवायचे आहेत. हे बघा इकडे आपले मोदक पण व्यवस्थित रेडी झालेत आणि सर्व दोन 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 सर्व करायला सांगितले सर्वांनी. हां, इथे आपले बनतात साबुदाणे वडे 7 प्लेट आणि 7 प्लेट शिरा. तर वडे इकडे रेडी होतात आहे, वडे इकडे फ्राय होतात आहे आणि इकडे शिरा. बाबा एकदम छान. बघा इथे हे आपलं ग्रुप ऑर्डर आहे, म्हणजे जे आपल्या 11-12 गेस्ट आले त्यांची ही ऑर्डर आहे. जर भरपूर गेस्ट असतील ना तर असे 2 ऑप्शन मिनिमम आम्ही ठेवू शकतो, ज्यामध्ये त्याने साबुदाणा वडे आणि दही पण खाणार आहे आणि त्यासोबत त्यांना शिरा पण हवा इकडे. तर शिरा एकदम दिसायला एकदम छान वाटतं, वा मस्त झालं आहे. आणि वडे तिकडे आपले बघा कसे रेडी करून ठेवले, 4 प्लेट पहिले जाणार, पण पहिला बॅच एक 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 ठेवलं आहे, मग दुसरा बॅच त्याच्यात टाकणार आणि तसे प्लेट्स वरती पाठवणार. त्यावरती एक एक बदाम असेल तर लावा ह्याच्यावरती. हां वहिनी या इकडे या.
अक्का लावू?
ते कापं कर त्याची बदामची.
हां, 1 प्लेट, 2, 3,
4.
4 आणि 5. पहिले 5 प्लेट रेडी झालेत. ओके, आणि या साईडला मी आता दही देतो तुम्हाला.
चमचे टाक.
1, 2, 3, 4. हा थांबा 1 मिनटं थांबा, आता थांबा. हा वाढतो, त्यावरती काहीतरी गेलं आहे. 5 आणि त्यांना 5 चमचे. 3, 4, 5. थांबा, झाकायला पाहिजे ना, कुठे झाकायला?
काढला होता ना.
जाऊ दे वरती 5 प्लेट, अजून अंतर सांगा. आणि त्यासोबत तिकडे शिरा पण बनला आहे बघा. हे बघा शिरा, बघा बदाम असा आडवा लावा. ओके, बघा वड्याची प्लेट गेली, आता हे 7 प्लेट शिरा. ओके जाऊ दे. तर असं सर्व नाश्ता बघा सकाळ सकाळी चाललं आमचं.
तुम्हाला इथे मी आता प्रमाण दाखवतो. आपण 1.25 किलो शिरा किंवा सत्यनारायणच्या पूजेला जो शिरा लागतो ते आपण बनवतोय. तर इकडे आम्ही मेजरमेंट केलेलं आहे बघा.
हा, थोडा काढ.
हां, थोडा काढा. तर 1250 बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना?
1.25 किलो, 1 किलो आणि पाव किलो एवढं आपण प्रमाण घेतलेलं आहे बघा. हा आमच्याकडे वजन काटासुद्धा आहे. हे तुम्ही बोलाल की भांड्यासकट आहे, भांड्यासकट नाही. भांड्याचं हे काढला की मायनसमध्ये जाणार बघा. -125 ग्राम चालला तो भांड्याचं वजन होता, तर आम्ही 0 करून घेतला होता. हा म्हणजे रव्याचंच वजन 1.25 किलो आहे. 1.25 किलो रव्याला 1.25 किलो साखर. ही आली 1.25 किलो साखर. दोन्ही सेपरेट रवा भाजतो. ओके, तर इकडे आपला 1 किलो रवा, 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, 1 लिटर तूप आणि 1.25 लिटर दूध, एवढं सर्वचा वेगळा एकदम व्यवस्थित शिरा विथ ड्रायफ्रूट झालेला आहे रेडी. हा एकदम व्यवस्थित आहे आणि हा फलफली एकदम बरोबर, एकदम असा नरम असाच पाहिजे ना, नरम एकदम व्यवस्थित.
आता तूप टाकलेलं आहे आम्ही वरून.
ओके, वरतून पण तूप झालेलं आहे आणि ही ऑर्डर आहे त्यांची.
चलो. पण ते ते ना
ओके, आणि आम्ही आता जेवण नसल्यामुळे आम्ही
ते तुळशी आपण तुळशी पान चालून द्यायचं ना, आम्ही घालणार.
बनवू शकलो.
आपण घालायचं तुळशीचं पान, नंतर मग ते कधी घालतील त्या नको आहे हा इकडून.
चला इकडे बघा, आपण शिरा व्यवस्थित डेकोरेट पण केलेला आहे, वरती ड्रायफ्रुट्स आणि इथे तुळशीचं पान आपण ठेवलेलं आहे. आणि बघा प्रमाण किती वजन असेल आता तुम्हीच गेस करा. हे गाडी पुसल्यावर फरक वाटतो का?
खूप फरक पडतो.
आता हे बघा, हे एकदा पुसलं आहे, त्यात साबणाच्या पाण्याने, मग चांगल्या पाण्याने पुसणार. गाडी कशी एकदम.
पुसावंच लागेल, स्प्रे नाही मारू शकत.
हा स्प्रे मारणार, मग परत सुकवायला लागेल ना ती गाडी.
स्प्रे मारायचं ना? नाही, उन्हात ठेवायची, सुकून जाणार.
हा, पण पुसल्यावरती जरा फरक वाटतो त्याला ना.
हो.
तर या आता जरा पॉज करतो बघा. आणि आम्ही आत्ता आलो होतो, मम्मीचे औषध आहेत ना ते डिलिव्हरी घ्यायला आलो होतो. कुरिअर मुंबईवरून कुरिअर केला आहे. माझ्या मित्राला दिलं होतं ना भाड्याने रूम, तर त्याला मी फोन केलं, मम्मीचे औषधं सांगितले आणि त्यांनी माझ्या फ्रेंडनी मला डिलिव्हरी दिली. तर तुला thank you, त्याला thank you बोललो आहे, पण मी सांगतोय की कसे प्रोसेस आम्ही करतोय औषधं मागवायला. तर औषधं आम्ही इकडे घेतली बघा. ओके, हे बघा, हे डिलिव्हरी झालेले आहेत मम्मीचे औषधं, ते आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. आणि आता अजून एक काम आहे आणि आम्हाला थोडंसं वेटिंगवर ठेवलं आहे त्या कामासाठी. ओके, तर त्या म्हणून आम्ही काय बघतो इकडे बघा, काय स्पीकर लावलाय.
म्हणून आम्ही बघतोय Big boss.
काय करते ही?
नाही, चांगलं उठ, नाही तर लागेल.
ए, किती किचाट हिने गाजवलं पूर्ण यावेळीचा सीझन, बरोबर ना?
चला चला, ह्या हॉर्न वाजलेला आहे, आता सुरुवात. आता आम्ही असा इकडे बघतो, म्हणजे काय ना काय आम्ही ठेवूनच आलेलो असतो बघा असं बघण्यासारखं. चला चला, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. त्यांना भरपूर खुशी होते, एकदम खुश होतात. खाली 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 चला बाबू, चल खाली, चला बाबू,
खाली वा.
चला. भरपूर असं वाटतं भरपूर दिवसांनी खातात आहेत.
भूक लागली असेल.
ॲक्च्युली 3 दिवस त्यांना बिस्किट नाही दिलं होतं. 3 दिवस आमच्याकडे जे असं गेस्ट होते ना, आता आपले भरपूर गेस्ट, तर त्यांच्याकडे भात असं म्हणजे सर्व चपात्या भाकऱ्या बनत होते, तर तेच आम्ही त्यांना देतो.
भात दिले होते.
जेव्हा नाही बनत तेव्हा आम्ही हे देतो.
तेव्हा बिस्किट देतो.
पण त्यांना हे भरपूर आवडतं, भरपूर.
बिस्किटच छान आवडतं त्यांना, फटाफट खातात.
बिस्किट म्हणजे पटापट. बिस्किटांपेक्षा फास्ट स्पीड कधी होते माहिती काय? जेव्हा चिकनचा रस्सा चिकन भातामध्ये कालवलेला असतो ना, ते एक साठला की पूर्ण डब्बा आतमध्ये असं होतं ते.
हा, हप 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 हप. <laughs>
आणि इथे बघा आपल्या रुटीनमध्ये लागणाऱ्या गोष्टी आपल्या बनवायला, म्हणजे जेवण बनवायला आपल्याला जे लागतात ते सिलेंडर. टायमिंगवर दोन्ही सिलेंडर संपले आणि नशीब आज गेस्ट गेलेत, नाहीतर जर आपले ते 12 गेस्ट अजून 2-3 दिवस ॲक्शन झाले असते का मग काकीचं सिलेंडर आणावं लागलं असतं.
संपले होते हो. काकीच्या घरी जावं लागलं असं जेवण बनवायला.
हे दोन्ही सिलेंडर बघा आता भरून आणलं आहे आणि ते वाजायला नको म्हणून मध्ये.
बादली ठेवली मध्ये.
येस. आणि
आता रात्रीचं त्यांचं डिनर आहे.
डिक्की स्पेस एवढी आहे ना की तिसरा पण मध्ये राहील, म्हणजे 3 राहून ही बघा ही एवढी स्पेस पण उरलेली आहे, म्हणजे किती मोठी स्पेस दिली आहे नवीन स्विफ्टमध्ये आता, एकदम छान.
राहील राहील. बापरे, जाम जड आहे.
हां, तर डान्स कर, तसं का डान्स कर. तर इथे बघा आता नवीन प्रकारची recipe काजल काहीतरी बनवते. तर हे नाही चीज बॉल आहेत, नाही हे बटाटे वडे आहेत, ह्याला काय वेगळंच नाव आहे जे काजल ठेवणार आहे, पनीर बॉल्स.
पनीर बॉल. हा,
पण ते पनीर वडे का दिसतात ते मला?
ते पनीर बॉल तसेच आहे.
त्याला कोटिंग नाही का पनीर बॉल्सला?
कोटिंग आहे, केली ना कोटिंग.
दाखव. अरे ह्याची आता तू वड्यासारखी कोटिंग केली पण ते वड्यासारखे झाले.
ठीक आहे.
ह्याला रवा कोटिंग करून फ्राय केली असतीस ना.
हा हा, ते मी विचार केलेला पण मी ते नाही केलं.
दाखव, हे स्वतःच बनवलंय.
हा, आणि याच्यात पोह्या आहेत, पनीर आहे, बटाट्याची पूर्ण भाजी आहे, हा मसाला आहे सगळं, मॅगी मसाला आहे.
एवढं सर्व आहे. किती बनवलं? 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 4 आणि तुम्हाला 2 2.
ह्याचं स्टफिंग पण अजून आहे माझ्याकडे. हे पराठा पण बनवू शकता तुम्ही ह्याचे.
वा. तर आमची सकाळ काही अशी झालेली आहे. सरप्राईज recipe बोलला जात आहे हे पनीर.
पनीर
काय पण रोल काय होतं ते पनीर काय बोलते, नाव काय बोलते?
<laughs> पनीर बॉल.
पनीर बॉल, बरोबर. ते पनीर बॉल आहेत, पण आपल्याला वडापावसारखे पण वाटत आहे ते.
पनीर बॉल्स.
ते बॉल आहे म्हणून वडापाव सारखे वाटताय.
छान. जाऊ दे, काय पोहेचं जे साहित्य वापरलं गेलं त्याच्यात खोबरा, आणि इकडे आम्हाला बनवायला पेज पण बनवलेली आहे बघा.
पोहे.
हे आमच्या घरी रोज पेज बनते सकाळ सकाळी, आणि त्यासोबतच चटणी बनवलेली आहेस ना.
हो, हे बघा.
तर असा काहीतरी नाश्ता, हे बघा चटणी इकडे.
आपली खोबऱ्याची चटणी, खोबरं शेंगदाणा.
आता असा काही नाश्ता आमच्याकडे सकाळ सकाळी होत आहे. तुम्हाला बाहेर दाखवतो, भरपूर पाऊस आहे, भरपूर, म्हणजे एकदम पण निसर्ग बघण्यासारखा आहे. वातावरण तुम्ही म्हणाल ना बाहेर आल्यावरती जे फ्रेशनेस आहे ना ते भरपूर छान वाटतंय की बघा. वा वा वा, पूर्ण हिरवगार मस्त एकदम छान वाटतंय. फुल पूर्ण गार्डन झालंय, गार्डन. तर आमचा सकाळचा नाश्ता काही असा दिसत आहे. हा तर इमेज आहे, रियालिटी बघाल तर ही बघा इकडे किती सुंदर, वा काहीतरी वेगळे प्रकार असेच ट्रायल होतात, मग recipe रिलीज होतात तुमच्यासाठी. आणि इथे बघा आपले पाण्याचे ग्लासेस, हे मी पाणी पियालेलो आहे, एक ग्लास दोन ग्लास, आणि इथे नारळ पाणी पण माझं ठेवलेलं आहे बघा. तर हे आमचं सकाळचं रुटीन असतं असं. हे बघायला छान वाटतंय का हे बघायला छान वाटतंय बघा.
आता खाऊन दाखव मला.
एक तुझ्या हाताने जरा फोड का जरा आतमध्ये बघूया कशी स्टफिंग आहे ती. वा पनीर दिसला बघ, पनीर दिसला रे बाबा.
पनीर ह्याच्यात एक क्यूब पण टाकलंय, मध्ये फिल केलंय आणि पनीर क्रश करून सुद्धा त्याच्यात टाकलेलं आहे.
वा क्या बात है, वा वा वा, बघूनच एकदम सुंदर वाटते आणि recipe एकदम सुंदर एकदम छान झालेली आहे.
असं
तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करू पुढच्या महिन्यात.
बाहेर आपण वडापाव वगैरे खातो, पण त्याच्यामध्ये असं हेल्दी म्हणजे काय, पण ह्याच्यामध्ये मी कसं तुम्ही ह्याच्यात भाज्या पण वापरू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून, पण ह्याच्यात तुम्ही गाजर बारीक किसून, कॅप्सिकम किसून हे सगळं तुम्ही ह्याच्यात स्टफ करू शकता.
चला इथे बघा संध्याकाळची वेळ आहे, तर आज परत आमचा नाश्ता काहीतरी पाणीपुरी आहे, पण हे घरी बनवायचे पुऱ्या आहेत. ओके, तेल इकडे तापवायला ठेवलं आहे आणि त्यासोबतच चहा पण गरमागरम, पाऊस बाहेर आणि आतमध्ये चहा. उचकी लागली मला वाटतं कोणतरी तुमच्यामधले मला भरपूर आठवण काढतात आहे माझी. तर हे पाकिट मी डीमार्टमधूनच आणलेलं आहे. Okay, I guess buy one get one free होता वाटतं ना.
हो.
आपण फक्त बघूया हे पुऱ्या बघा कशा असतात. उचकी लागली त्याला इग्नोर कराय बघा. आणि तेल तापलेलं आता एक टाकून बघूया आपण. ना अजून जरा तापला पाहिजे तो. ते कसं पटकन वरती पुऱ्या आले पाहिजे. ओके, तर तुम्ही किती प्लेट खाणार त्या हिशोबाने पुऱ्या तळतो ना इकडे, जास्त तळत नाही मी. इथे बघा ही पुरी बघा कसे टम करणं आलेली आहे बघा, दिसली का? दिसली ना?
हो, गोल एकदम
आणि केवढं मोठी झाली बघा ती. वा वा वा, एकदम मस्त.
गोल मटोल.
काढू का ही झाली?
हो, काढ झाली.
हा, तर आपण जरा त्यांना आता पुरा टाकतो बघा.
बापरे.
3,
बस काढता यायला पाहिजे, गोल होतील एकदम.
आता बघा जादू, बघा जादू.
7 9.
10 पुऱ्या टाकलेल्या आहेत बरोबर. दोन प्लेट आपण टाकूया त्याच्यात. वा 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 वा, क्या बात है. ते इथे
टर्न कर, टर्न कर.
मला नवल का वाटतं की माणसं इथे काय काय कसे कसे प्रकार बनवतात की ते गोलच कसे होईल.
मस्त दिसतंय ना?
एवढे चप्पट आहेत बघा ते, एवढे चप्पट ते गोल कसे, हे पण मला आश्चर्य वाटतं कधी कधी.
हो, छान दिसतंय ना?
हो, आणि व्हाईट पुऱ्या असतात ना तशा आहेत त्या. जरा भाजू द्या, जरा रेड पण होऊ द्या ते जरा.
हो.
त्यातले कोणकोणते नाराज होतात, कोणकोणते फुलतात, तर कोणकोणते फुलत नाहीत ते. तर आपण सर्व काढून घेऊया. मस्त वाटतं इकडे पुऱ्या. आणि या सर्वांनी इकडे पाणीपुरीच्या पुऱ्या खायला आमच्यासोबत.
तेल गाळ जरा झारात ना.
येस, चला असंच आता मी सर्व पुऱ्या तळून घेतो एक एक करून पटापट पटापट. आणि टायमाला मला वाटतं 8 बॅच 8 होतात त्याच्यात. 8, 1 2 3 4 5 6 7 8. वा वा, कसे मस्त वाटतात बघते, मस्त येतात ना वरती. आणि तेल तुम्हाला असं का वाटेल, कारण त्याच्या अगोदर ना आम्ही जरा साबुदाण्याचे वडे बनवले होते ना, तर ते आम्ही त्याच्यात फ्राय केले होते तेलामध्ये. त्या पुऱ्यांना डिस्टर्ब करायचं नाही, ते बरोबर फुलतात ते बॉल सारखे.
बॉल बॉल.
मग
हो, मग फुलले ना की जरा फक्त असं फिरवायचं जरा.
जरासं फिरवायचा, कारण ते थोडंसं कलर त्याचे चेंज झाले पाहिजे.
हो, सगळीकडनं ते तळतील ना मग.
हे का लगेच होतात ते बघा. आता ही प्रोसेस बघा, हे काय झालं, ठेवायचं असं का एक दिवस?
नाही नाही, एक दिवस ठेवायचं नाही, थंड करायला पाहिजे ना, म्हणून थंड करून झालं. आता ते दळून घेते मिक्सरला. काजलनी मी दळतोय बघा, जास्त आहे ना पिठी.
मिक्सरला वाटून घ्यायचं सर्व ना सर्व.
हा, मिक्सरला वाटवून घ्यायची आणि ती पुरणाची सारण असते ना, चाळण, त्याने चाळून घ्यायचं, म्हणजे जाड दाणे राहत नाही त्याच्यामध्ये.
हे बघा. अच्छा, हे लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी नाही,
लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी नाही, तरी 2 वर्षापर्यंत खातात मुलं, 2-2.5 वर्षापर्यंत खातात.
2 वर्षापर्यंत, म्हणजे काजल खाऊ शकते.
काजल नाही खाऊ शकत.
मोठ्या टबमध्ये पाणी आहे.
होय.
असं ना मग काय टेन्शनच नव्हतं काढायचं.
ते तसंच आहे, म्हणजे कधी राग आला की जोरात ढकलायचं म्हणजे निघणार ते.
आणि ते आपोआप सगळं बाहेर येणार चमच वगैरे.
चमचे चमचे बाहेर येतील.
बरोबर आहे.